सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आपण हॉटेलवर जाणार होतो, मग आज प्राचीचा फोन आला की न्यायला या म्हणून. मी तुम्हाला मागच्याच वेळेस बोललेलं, ती म्हणती दहा पंधरा दिवस जाणार, पण तिला चार पाच दिवसाच्या पुढे जमणार नाही तिकडे राहायला, करमत पण नाही तिला आता. तर आता आपण जाऊया पहिले जुन्नरला, प्राचीला घेऊया तिथून आणि मग जाऊया हॉटेलवर. आपल्याकडे गाडी पण नाही आहे, तर ओंकारला जुन्नरला यायचंय. मग पहिलं आपण ओंकारला जुन्नरला सोडू, तो त्याचं काम करेल तोपर्यंत, मग प्राचीला सोडून परत ओंकारला गाडी द्यायला येऊ. चला तर मित्रांनो, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, ब्लॉग बघत राहा. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. केपी मार्टचे सर्वे सर्वा निघाले आहेत मॉलवर आणि घरून कुठं किराणा माल घेऊन चालले, घरी आणायचं तुम्ही किराणा माल तर
घरपोच सेवा, उरलेला माल परत रिटर्न.
<laughs> घरपोच सेवा, उरलेला माल परत रिटर्न. चला आता आता आपण वेन्यूमध्ये जाऊ. काही कस्टमर पण आलेत मामाच्या गावात, मग पटकन प्राचीला घेऊया आपण तिथून. प्राची पण येते आणि हे पहिलं आता गाडीत टाकू. आणि केपी मार्टचे सर्वे सर्व निघालेले टू व्हीलरवर. आपल्याला काय आज गाडी नाही आहे, कोणाला तरी न्यायला बोलू आपण आज परत. हा चालते चालते. आता आपण पहिलं जुन्नरला जाऊ, प्राचीला घेऊ. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय.
जय शिवराय.
थांब, हे टाकू दे मला पहिलं गाडीत मटेरियल. शेटचं मॉलवर पोच करायचंय. हा कोणती ही ऑफिसची आहे का? नारंगावच्या ऑफिसची चावी ठेवू का? हो, नाईस कॅच. चला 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 चला. मित्रांनो, आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल आपली जुन्नरची यात्रा चालू होती आजपासून. तर यात्रेला काही यायला जमणार नाही आपल्याला हॉटेलमुळे, पण नक्कीच तुम्हाला जर तुम्ही जर जुन्नरला येत आहे तर नक्कीच जुन्नरच्या यात्रेसाठी या. शिवाई देवीची यात्रा असते आपली आणि खूप मोठी आणि खूप सुंदर यात्रा असते. चार ते पाच दिवस असेल यात्रा, तर नक्की यात्रेला या. आता प्राची पण आली पुतळ्यापाशी, म्हणजे येते, तर आपण आता जाऊया शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी, तिला घेऊया आणि हॉटेलवर जाऊया. मित्रांनो, हे पाहू शकता पुढे आपला शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हा जुन्नरचा पाच रस्ता म्हणून ओळखला जातो इथे, आणि महाराजांचा पुतळा हा इथे पाच रस्ते. आणि शेजारीच इकडे पाहू शकता आपला शिवनेरी किल्ला आहे. आणि प्राचीन ते इकडे येऊन थांबलेले आणि मी त्यांची तिकडे वाट पाहतोय. बघा, हे इकडे थांबलेले. आता तिची बॅग वगैरे घ्यायला जाऊ.
बाकीची गँग कुठे चालली आहे काय माहित. कुठे आहे आमचा शंभू? ए, शंभू झोप, अरे झोपला झोपला लगेच. शिवांश त्यांनी त्यांनी बघितला ब्लॉग चालू आहे यांचा, आपलं काय याच्यात पॉइंट नाही. मॅडम आलेले आहेत पंधरा दिवसाच्या बोलू गेला, चार दिवसात करमलं नाही मॅडमला, चार दिवसात रिटर्न. अ मॅडम किती लोक तुम्हाला मिस करत होती, म्हणलं ब्लॉग वर म्हणायचे कुठे गेले.
मला सारखं फोन करून बोलवलं तुम्ही शांत.
अरे बापरे, मी बोलवलं.
लवकर ये, लवकर ये, लवकर ये.
आम्हाला पण करमत नाही ना त्याच्यामुळं.
हम्म. नाही तर अजून महिनाभर
आमचे आमच्या ब्लॉग वर व्ह्यूज कमी झाले तू नाही म्हणून.
असं होऊ शकत नाही तुमचे.
मित्रांनो आताच आपण हॉटेलवर पोहोचलेलो, पण परत थोडंसं जुन्नरला काम निघालं, भाजीपाला वगैरे पण घ्यायचं आहे आणि अजून थोडंसं काम आहे, तर मग परत आता जुन्नरला जायला लागते. मग आता परत जुन्नरला जाऊया, परत सगळी कामं उरकून पुन्हा येऊया आपल्या मामाच्या गावाला. तर आता आपण पुन्हा जुन्नरला भेटूया. केपी मार्टवर जायचं खरं तर आपल्याला, तर केपी मार्टमध्ये पण बरेच दिवस झाला आपण गेलेलो नाही. तर चला आता केपी मार्टमध्ये पण काय काय चाललंय पाहूया आणि भेटूया तुम्हाला जुन्नरमध्ये. पुन्हा आम्ही निघालो जुन्नरला. मित्रांनो आपण पोहोचलेलो आहोत आता केपी मार्टमध्ये. भरपूर दिवसातून येणं झालंय केपी मार्टला. एक काम होतं म्हणलं कामानिमित्त यावा. प्राजक्ता काय ग कुठे सर मॅडम आले? हो, लयच जोरात तयारी चालू. मग निखिल जय श्रीराम. तर आता आपली पटापट काम करून घेऊ इथलं. दोन्ही घे, माझा पण चार्जिंगला लावायचं आहे का इथं चार्जिंग? खायचे कोणाला कॅडबरी मित्रांनो? द्या प्लस
खायला घेते भाऊ.
तुम्ही द्या प्रेक्षकांना जरा आमच्या काय खायला, काय मालक असून फायदा आहे का? आमचे प्रेक्षक मानतात तुम्हालाच भेटत नाही, मी तुमचंच आहे, घ्यायचं हात घालायचं आणि काढायचं काय, तुम्हालाच भेटत नाही मी. हे
ऐकावं ते ना म्हणून.
हा देत नाही सर खायला. सरांचं काय चालत इथं तुमच्या पुढे. चला मित्रांनो, आता आपण काम करून घेऊ, भेटूया पुन्हा हॉटेलवर. मित्रांनो, आता आपली जुन्नर मधली सगळी कामं उरकलेली आहे. केपी मार्टचं पण काम उरकलंय. आता आम्ही आपली गाडी काढतो आणि जातो हॉटेलवर, कारण की कामं बरंच बाकी आहेत आता. चला मित्रांनो, आता भेटूया आपण हॉटेलवर. मित्रांनो, आपण पोचतोय आपल्या हॉटेलवर आणि आज जरा वातावरण थोडंसं पावसाचंच झालंय. नक्की काय होतंय काय माहिती, पाऊस पडतोय का नाही काय आयडियाच नाही. आता ऊन पण असं ढगाळ ढगाळ वातावरण झाले. आणि आता आपल्याकडे आपले साडू येत आहेत, म्हणजे प्राचीची बहीण आणि वेदांत आणि वृंदा वगैरे सगळे येत आहेत खेळायला इथे. बहिणी बहिणींचं प्रेम <laughs> ब्लॉग मध्ये पाहू शकता तुम्ही आपल्या दोन बहिणींचं प्रेम. <laughs> चला आता.
आता जायचंच आहे ना परत, म्हणून नाही थांबले. हम्म. मग तू किती वाजता?
अरे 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 अरे,
हळू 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 हळू. किती जाऊन आलं याला बघ.
का रे उशीर झाला तुम्हाला यायला?
इथपर्यंत तिकडून पळत आले बाबांच्या इथून.
कुठून? त्यांना
म्हणजे तिथून ते पळत आले, पळत आले तिकडं
शाबास.
डायरेक्ट त्या पलीकडं.
नमस्कार.
माझी मामी,
ए उंदे, ए उंदे.
माझी बुंदू, माझी बुंदू.
मित्रांनो, सगळे मस्त एन्जॉय करतायत मामाच्या गावामध्ये. चला आपण बाकीचे पण आपल्याकडे काही कस्टमर आहेत तर त्यांना आपण नाश्ते वगैरे देऊया, जेवण वगैरे देऊया, त्यांना त्यांचा मस्त एन्जॉय करू द्यात. अशी अशी
म्हणजे मला बघायला लागल.
बाय अवीर.
Bye bye.
ए उंदा तडा नाही तडा.
टाटा बाय. चल येऊ का?
मित्रांनो, पाहू शकता आपल्याकडे कोण आले, आतूभाई. इतक्या दिवसानंतर आतूभाईला आठवलं मामाचं गाव. मग आतू काय लय दिवसातून भेटला राव तू.
काय मग बाकी काय चाललंय?
एवढं पेपर चालू आहे?
पेपर चालू आहेत भाऊ जरा. हो.
किती तारखेला पेपर आहे तुझा?
आता चालेल, परवापासून चालू झाले.
किती चारच पेपर आहेत ना?
हा.
किती राहिले दादा?
अजून तीन राहिले.
एकच झालं काय?
हा, एकवीस एकवीस पर्यंत आहे.
अभ्यास करू द्या, अभ्यास. तीन पेपर एकवीस पर्यंत.
अजून हा.
काय खरं नाही बाबा. आतू शेट आता लिगली इंजिनियर होणार आहे, इंजिनियर बी बी सिव्हिल आतू.
होणार वीस.
<laughs> मित्रांनो, वेळ झाली आजचा ब्लॉग इथेच थांबवायची. तर आज सगळे पाहुणे पण आलेले आपल्याकडे, साडू वगैरे सगळे बच्चा कंपनीला घेऊन आलेले, त्यांनी पण खूप एन्जॉय केला. आणि आपली जुन्नरची यात्रा पण चालू झाली आजपासून. तर नक्की जुन्नरची यात्रेला या. मला जर जमलं तर मी पण नक्की तुम्हाला जुन्नरची यात्रा दाखवायचा प्रयत्न करेन. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.